Hello.
Hello.
Hello hello.
हा, नमस्कार सर.
नमस्ते.
डॉक्टर विटणकर सर बोलताय, कलेक्टर नागपूर?
हो, बोलतोय बोलतोय.
अच्छा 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 सर, आम्ही ना नागपूर महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभागामध्ये कमसे कम एक महिना झाला सर.
हा. हा.
आमचं ट्रेनिंग पूर्ण झालंय, अपंगाचं अनुदान आहे ना.
हा.
तर एक महिना ट्रेनिंग पूर्ण झाले, त्याच्यानंतर आज एक महिना झालाय सर. 8 दिवसात पैसे येईल म्हणतात, आज 30 तारीख आहे, तरी अजून अनुदान काही खात्यात नाही. आणि फोन केला तर ते सांगतात की कुणाची सही मिळत नाही, यांची सही नाही मिळत, त्यांची नाही, अजून 8 दिवस लागतील. म्हणजे सर, एक तर कमसे कम 2022 मध्ये फॉर्म भरलेला आहे अनुदानसाठी, आज 2024 आहे, तरी अनुदान अजून देत नाही सर, खात्यामध्ये क्रेडिट होत नाही.
हा. हा. किती अनुदान, किती अनुदान आहे?
1 लाख रुपये सर. 2 लाख होतं नियमाने, पण ह्यांनी 1 लाख केलंय कॉर्पोरेशन.
ते कशासाठी, म्हणजे रोजगारासाठी का? रोजगारासाठी, बरोबर?
हो हो सर, हो सर.
ओके, ठीक आहे, मी सांगतो.
तर तो त्याच्यामध्ये काय सर, 125 लोक आहे सर.
किती लोक आहे असे? किती लोक आहे असे? ओके, ठीक आहे.
तर त्यांनी काय केलंय सर, आणि ह्याच्यात बी तुम्हाला आम्ही पत्र पण देणार आहे की 2 लाख रुपये अनुदान होतं, तर त्याच्यामधून महानगरपालिका समाज कल्याण विभागाने त्याच्यामधून 1 लाख रुपयेच केलंय, म्हणजे 1 लाख कमी केलंय, म्हणजे अपंगाची लोकसंख्या जास्त आहे म्हणतात, त्याच्यामुळे त्यांनी कमी केलंय.
बघ. हम्म. हा. जास्ती जास्ती लाभार्थ्यांना द्यायसाठी असेल.
हं हं.
हा. हा.
तर मग त्याच्या मग जे कमी आहे ते पण मिळत नाही ना सर टायमाला.
ठीक आहे, मी सांगतो. किती लोक आहे असे आपले 1 लाख वाले?
125 सर, माझ्याकडे ती लिस्ट पण आहे, मी तुम्हाला लिस्ट बी.
5. मला व्हॉट्सअप कर, व्हॉट्सअप कर, व्हॉट्सअप मी बघतो.
ठीक आहे सर, हो पाठवतो.
हा, मला पाठवा.
ओके सर.
ओके.
सर धन्यवाद सर.
Okay okay.